नमस्कार. आजचा व्हिडिओ हा बनवण्यामागचं कारण कारण आठ महिन्यापूर्वीच नौदल दिनानिमित्त मालवण येथे राजकोट किल्ल्यावरील जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला होता, जो बनवण्यात आला होता, तो आठ महिन्यातच कोसळला. ही खेदजनक बाब आहे, परंतु याच्यामुळेच एक जो आठवण आहे, एक विषय आहे, तो मला मांडावासा वाटला म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. सर्वप्रथम आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. काही गोष्टी खूपच अभिमानास्पद असतात. अशी अभिमानास्पद गोष्ट म्हणजे आमची bhiwandi, आमची शहर. असं नाही की प्रत्येका शहरात वेगवेगळ्या गोष्टी घडतात. आमच्या bhiwandi शहरातही काही गोष्टी अशा आहेत, काही बाबी अशा आहेत ज्याबद्दल की अभिमान बाळगण्यासारखी गोष्ट नाही, परंतु बहुतेक गोष्टी अशा आहेत bhiwandi शहरात आमच्या की ज्यांचा खरं अभिमान बाळगावा असं वाटतो. अभिमान बाळगण्याची गोष्ट अशी की आठ महिन्यांपूर्वीच उभारलेला जर पुतळा पडू शकतो तर इतर गोष्टींचा काय आहे, परंतु एक पुतळा असा आहे जो बहुतेक सर्वांनीच पाहिला असेल ना. एकोणीसशे एकसष्टच्या साली मला वाटतं तो पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आला होता. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अभिमानाची बाब म्हणजे तो पुतळा जो घडवण्यात आला होता तो आमच्या bhiwandi शहरातील दांडेकर जी कंपनी होती त्या कंपनीत बनवण्यात आलेला. तो पुतळा कुठला ते मी सांगतो. मुंबईला सर्वच फिरायला गेलेले आहेत. मुंबई फिरला ना असे क्वचितच, आणि bhiwandiत तर माझ्या अंदाजे सर्वच फिरून आलेले आहेत. तर मुंबईत फिरायला गेलं, gatewayofindiaला सर्वच फिरवतात. gatewayofindia समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. तो पुतळा अभिमानास्पद बाब म्हणजे आपल्या bhiwandiतील दांडेकर कंपनीमध्ये घडवलेला आहे. ही बाब देखील मला कालच कळाली, कारण आमचे जे मित्र आहेत एक दांडेकर म्हणून, त्यांनी एक मेसेज केलेला मला. त्या मेसेजमध्ये त्यांनी ते मला पाठवलं आहे की बाबा अशी गोष्ट आहे. आणि खरंच वाचून अभिमान वाटला की आपल्या bhiwandiतील इतक्या मोठ्या कंपनीत इतका मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्यात आला होता आणि तो अशा ठिकाणी ठेवण्यात आला की सर्वांना वा तिथे गेल्यावर एक अभिमान जागृत होतो, एक प्रेरणा मिळते. तर मी तुम्हाला तो मेसेज दाखवतो, मेसेज वाचून दाखवतो म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की नक्की काय. एक मिनिट, तो मेसेज असा आहे, आमचे मित्र गणेश दांडेकर यांनी मला पाठवलेला.
कालच त्यांनी पाठवला आणि मला लगेच खूप आनंद वाटला. तर लिहिलं असं आहे की सन एकोणीसशे एकसष्टमध्ये मुंबईत gatewayofindia येथे बसविलेल्या छत्रपती श्री महाराजांचा अश्वारूढ पुतळा शिल्पकार श्री सदाशिवराव साठे यांनी G G Dandekar machine works Bhiwandi येथे तयार केला होता. आज तो पुतळा चौसष्ट वर्षाचा झाला असून ऊन, पाऊस, खारे वारे झेलून मजबूतपणे उभा आहे. याचा आम्हा भिवंडीकरांना अभिमान आहे आणि खरंच अभिमानास्पदच गोष्ट आहे ही, कारण भिवंडीत इतरही अनेक गोष्टींचा अभिमान बाळगण्यासारखे आहेत, जसे भिवंडीतील ब्राह्मण आळी, वाणी आळी, कासार आळी, प्रभू आळी, अशा ज्या काय आळी आहेत तिथे जे काही मंदिर आहेत ते अतिप्राचीन आहेत. काही मंदिरे चारशे पाचशे वर्षापूर्वीचे आहेत, काही दोन दोन हजार हजार वर्षापूर्वीचे आहेत. त्याचे बरेचसे त्यांचा देखील अभिमान बाळगून आम्ही, कारण गणेश गणपती मंदिर आहे किंवा एक भीमेश्वर संस्थानाचे मंदिर आहे, एकनाथ मंदिर आहे, विठ्ठल मंदिर आहे, अशा अनेक गोष्टींचा अभिमान खरं बाळगण्यालायक आहे आणि bhiwandikar असल्याचा मला या गोष्टी सार्थ अभिमान आहे. पण एक खटकणारी गोष्ट आहे थोडी, ती म्हणजे भिवंडीत सध्या जे वातावरण आहे आणि जे हल्लीच्या मुलांची बोली बोलीभाषा आहे, एकमेकांशी जे संवाद साधतात ते इतक्या गलिच्छ आणि घाणेरड्या प्रकारातले आहेत की जेव्हा आपण चौकात निघतो एखाद्या रस्त्याने जाताना तेव्हा कानावर कुठले शब्द पडतील याचे काही शाश्वती देता येत नाही. आपल्याबरोबर आई, वडील, भाऊ, बहीण कोणी असतं पण आणि ते जे मुलं असतात ज्यांचे ती बोलण्याची जी भाषा गलिच्छ भाषा आहे त्यांना याचे काही देणे घेणं नसतं. आपल्या बाजूने आपण चौकात उभे आहोत का कुठे उभे आहे, आपल्या बाजूने कोण चाललंय. ही एक खेदजनक बाब आहे भिवंडीतली. मी बहुतांश ठिकाणी रस्त्याने येता जाता असो किंवा ऐकताना थोडा त्रास होतो की काय आपल्या भिवंडीत ही अशा घाणेरड्या प्रकारची ती गलिच्छ भाषा का वापरली जाते. महत्त्वाचे म्हणजे आपल्या शरीरावर जे शरीरातील जे अवयव आहेत त्यांच्यावरून देखील एकमेकांना आवाज दिले जातात. आई वडिलांनी इतके सुंदर आणि छान नाव ठेवलेले असताना सुद्धा तर एका ठिकाणी इतके अभिमानास्पद बाब भिवंडीकरांना होते आणि अभिमानास्पद गोष्टी त्याच ठिकाणी खेदजनक बाब की भिवंडीत इतके गलिच्छ आणि इतक्या घाणेरड्या प्रकारची भाषा वापरली जाते. तर कुठेतरी ही जी खेदजनक बाब आहे ही कुठेतरी कमी झाली पाहिजे. याच्या सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भाषा आली कुठून? कारण काही वर्षापूर्वी तरी असं कानावर काही येत नव्हतं, घाणेरडी भाषा, एकमेकांना जे नावाने आवाज देतात, ही कुठनं आली, कशी आली, हा वेगळा विषय, काही समजायलाच मार्ग नाही. बस एकच नम्र विनंती की अशी भाषा वापरू नये, अशा भाषेचा वापर जास्त करू नका. आणि करा असेल तुम्ही दोघं तिघं कुठे एकत्र असाल मित्र वगैरे, तिथे बोला छोट्या आवाजात. चौका चौकात लोक येतात जातात ऐकतात, खूप घाण वाटते. मी bhiwandikar म्हणून नाही बोलत, जेव्हा आपले पाहुणे वगैरे आपल्या ठिकाणी येतात, रस्त्याने येत जातात, काय हवेत नाही उडून येत, ते जेव्हा येतात त्यांना जेव्हा चौकात अनुभव ऐकायला भेटतं, रस्ते ऐकायला भेटतं, तेव्हा त्यांना काय वाटत असेल की बाबा हे कुठल्या ठिकाणी आपण आलोय, कसे लोक आहेत. आणि अशी भाषा माझ्या अंदाजे बऱ्याच ठिकाणी वापरली जात असेल, परंतु आपली संस्कृती, आपले जे आपल्या संस्कृतीत असं नाही आहे घाणेरड्या शब्दात एकमेकांना बोलणं. तर कुठेतरी या गोष्टीचा विचार व्हावा. आणि पुन्हा एकदा सार्थ अभिमान की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो एकोणीसशे एकसष्ट साली gatewayofindia समोर बांध बनवण्यात आला होता, तो आपल्या दांडेकर कंपनीचा आहे, त्याचा अभिमान आहे. बाकी जय हिंद, जय महाराष्ट्र.